तर आता आलो आपण शुक्राचार्य मंदिरपाशी. तर हे मंदिर आहे शुक्राचार्याचं आणि ह्याच्या साईडला जाईन एक गुफा आहे, त्याच्यामध्ये आहे की नाही महादेवाची पिंड आहे. हे वा बघ की प- ए, ओ. <laughs> चढले ते महादेवाची पिंड आहे. आता दुसरं लोकेशन आहे की नाही, एक वरती किल्ला आहे. अं, किल्ल्याच्या साईडला चालू आहे आपण आता. वर- हे वा काय घावलाय आम्हाला धबधबा शेवटी. आणि आहे की नाही हाय, पण विषय काय झाला माहिती तर मित्रांनो कसं काय भावानो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती काय, आम्ही आहे की नाही सकाळ सकाळवरून डायरेक्ट चालू शुक्राचार्याला. म्हणजे आहे की नाही इथनं ऐंशी किलोमीटरवरती एक प्लेस आहे, जिथं आहे की नाही तीन प्लेस आहेत, एक मंदिर आहे, एक धबधबा आहे आणि एक किल्ला आहे. त्या प्लेसला चाललोय. तुम्हाला आहे की नाही व्हिडिओ भारी मजा आहे की नाही, व्हिडिओ आहे की नाही क्वालिटी म्हणजे क्वालिटी होणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटून बघा. तर विषय काय झाला माहिती काय, मिरजेपासून आहे की नाही फक्त ऐंशी किलोमीटरवरती ते लोकेशन आहे आणि दंडोबा साईडला जायला लागते. हे दंडोबा इकडे, हे दंडोबा दिसायला लागलाय आणि इकडे आणि स्टेट जायचं आपल्याला. तर चला. तर विषय काय झाला माहिती काय, आता वाजले भावांनो साडे दहा, तरी पण एवढी थंडी वाजायला की नाही, ऊन एवढं पडलंय तरी पण थंडी वाजायला. तर झाडं बघा कसल्या सगळ्या कलरचे झाड आहेत. तर विषय काय झाला माहिती काय, अनिकेतने इथं रोड चुकवलाय आणि असल्या रोड मधून आणलाय, घाण रोड, कोणच नाही या रोडला. आला आला चांगला रोड आला. तर तीन किलोमीटरच्या प्रवासानंतर आम्हाला चांगला रोड लागलाय. काय वाटत नाही आता या गाडीवर जायला. आई म्हणजे ती ही हा, दोन द्या. तर आता आलो आम्ही उसाचा रस प्यायला.
का मूड खराब आहे काय? ते मिळालं नाही, ते आणतो म्हणलं ती.
तर मित्रांनो आता आलोय आपण भिवघाट मध्ये. म्हणजे इथं आहे की नाही फक्त दहा किलोमीटर अंतर राहिले शुक्राचार्य म्हणून. तर आता पोचतोय काय विषय नाही, भिवघाटात नाही असं आपल्याला आज जायला लागते. तर बघूया चला. आता पंढरपूर आहे की नाही इथनं फक्त फक्त एक्क्याण्णव किलोमीटर आहे, म्हणजे जरासं जवळ आहे, काय एवढं पण लांब नाही, पण लांब पण आहे सोडा, काय विषय नाही. तर आता आपण आलोय घाटामध्ये, भिवघाट आहे भिवघाट. तर विषय काय माहिती आहे, आपल्याला तिथं जायचं आहे तिकडे, आणि इथं जरासं काय गाडीमध्ये अडकलं म्हणून थांबले. तर चला. दोन मिनिटामध्ये जातोय आपण मंदिरापाशी. पहिला तुम्हाला मंदिर दाखवणार आहे, नंतर मग. तर आता आम्ही पोहोचलोय शुक्राचार्यमध्ये. तर विषय काय झाला माहिती आहे काय, आता की नाही मंदिरापाशी आलोय पहिला, म्हणजे इथनं थोडंसं जवळच मंदिर आहे, काय विषय नाही, चालत जायला लागते गाडी लावून, गाडी लावलं तिथं. तर तुम्हाला की नाही पहिला मंदिर दाखवतो, मग आहे की नाही वॉटरफॉल दाखवतो आणि तिथनं मग किल्ला दाखवतो. बघा कुठलं प्लेस जवळ आहे. तर चला व्हिडिओ शेवट पण बघा. चला. तर पायऱ्या कुठं पण गेला की नाही तर पायऱ्या हे चढायला लागतात, किल्ला असू दे किंवा हे मंदिर ते असू दे. शक्यतो मंदिरला काय विषय नसतोय, पण किल्ला असला की तुम्हाला पायऱ्या चढायला लागतात.
डेंजर विषय. तर विषय काय माहिती का, इकडे खाली गेलतो, इकडे आहे की नाही गाडी लावलेली खाली, मग आहे की नाही आम्हाला माहीत नव्हतं. मग बघितलं इथं गाडी लावलं की नाही जागा आहे, मग काय केलो गाडी घेऊन आलो आणि इथं लावली गाडी आणि इथनं डायरेक्ट आहे की नाही आपलं वरती जायला येतं, काय विषय नाही. चला तर आलोय आता खाली बघ, इकडे दरीगात आहे सगळं आणि इकडे मंदिरपाशी आलोय आता, एका मिनिटात पोचतोय. तर इकडे यायचं असेल की नाही पाण्याची बाटली पहिला घेऊन या, कारण आहे की नाही दम भरून भरून जीव असं हे होते. इथं आल्यावर जरासं गार वाटायला लागले, तिथं आम्ही उन्हात होतो जरासं, लय ऊन ऊन वाटायला, पण इथं आहे की नाही आम्हाला जरासं गार एकदम भारी वाटायला लागले. आलोय आता आपण मंदिरपाशी. तर ह्यो दगड बघा केवढा मोठा आहे आणि दगड बघ, डेंजर लोकेशन एकदम खतरनाक आहे, लय भारी आहे. एकदा व्हिजिट करायला लागते, सांगतो मला अजून प्रॉपर कसं आहे. तर आहे की नाही वड्यात झाड आहे, वड्यात झाड पण बघा. तर आता आलो आपण शुक्राचार्य मंदिरपाशी. तर हे मंदिर आहे शुक्राचार्याचं, तर तुम्हाला दाखवतो चला पुढे काय काय विषय आहे. चला लयच भारी आहे ह्यो. आणि किती हे बघ, आणि घेत
हाती हाताची.
केवढी माकडात बघ इथं, डेंजर विषय. ढीवर आलता काय तर देते म्हणून आला, हे पण हे पण आला. तर विषय काय माहिती काय, इथं आहे की नाही गुफा पण आहे, ही माकडा इथं आणि ह्याच्या साईडला आहे की नाही गुफा आहे, त्याच्यामध्ये आहे की नाही महादेवाची पिंड आहे. हे वा, आज जायला पण भीती वाटायला, एवढा अंधार आहे. महादेवाचं पिंड आहे, महादेवाचं मंदिर आहे. हा माणसं वाटले ना. ओम नमः शिवाय. हे जे आहे ना आरसा इथे माकडं लय आहे इथं खाली आहे, इथं काय तर होतं पाणी इथं, इथं आणि काय तर होतं म्हणलं.
बहुतेक काहीतरी आंघोळीचं ते
जरा जरा नारळ नारळाच्या मागायला रे. अरे घेतला हातात घेतले काढून. आणि दोघ सगळे कशा लोक बघ गेलं पळून. अर सगळं फोडून द्या माझी. चिडले ते, चिडले ते. मी काय केलं? हे बघा काय करलाय, असं प्रेम पाहिजे. हे
हुडकायला रे, किडे हुडकायले ते.
तर आहे की नाही, तर मंदिर खाली आहे आणि मंदिरापासून आम्ही वरती आलोय आता. मन वरती पण आहे की नाही मंदिर आहेत. हे काय गुफा आहे काय? गुफा आहे काही. आणि इकडं पाण्याचा प्लेस आहे. हे बघा काय तर आहे हे.
कुठला पैसे पैसे पण आहे.
तर विषय काय माहिती काय, याच्या खा- आतमध्ये पैसे पण टाकल्यात. हे बघा नाणी दिसायला बघा आतमध्ये नाणी,
मोबाईल टाकते.
कोणतर ओढून येईल तर आतमध्ये. तर विषय काय माहिती आहे, तर शुक्राचार्याबद्दल सगळी माहिती दिल्या. हे बघा त्यात दुसरं लोकेशन आहे की नाही, आता खाली आहे की नाही, आपण पहिलं लोकेशन बघितलं जे की शुक्राचार्याचं मंदिर आहे, म्हणजे महादेवाची पिंड आहे. आता दुसरं लोकेशन आहे की नाही, एक वरती किल्ला आहे. किल्ल्याच्या साईडला चालूया आपण आता. वरती किल्ला बघूया. किल्ल्याचं नाव कुलदुर्ग किल्ला असं नाव आहे. तर आता चालूया आपण, तर चला. तर जाताना हे प्लेस बघा कसला डेंजर वाटतोय, खतरनाक. अरे बघ ती दोरी दोरा आहे काय?
कुठला?
होय दोरा आहे काय?
ए वे हे आहे ती वेलच आहे ती.
हम्म डेंजर आहे. चला तर आपल्या इकडे वरती जायचं आहे. मला सगळ्यांना की नाही एक सांग आहे, रिक्वेस्ट आहे असं पाया पडून तुमची, इथं आला की नाही किल्ल्यावर, कुठल्याही किल्ल्यावर जाऊ, या असलं घाण कामं करत जाऊ नका. हे दिसायलात ना, घाण कामं करू नका. चांगलं बघा जरा, पण किल्ल्यावर आली. तर मित्रांनो थोडं जर असं आपल्याकडनं बोलण्यात चुकी झाल्या, कारण काय झाले, किल्ला इथं नाही आहे. किल्ला इथनं अजून दोन किलोमीटर तिकडे आहे खाली, म्हणजे आहे की नाही. तर इकडे काय बघूया, म्हणजे काय नाही, काय नाही आणि की तिथं काय नाही, तर काय विषय नाही इथं, एंड आहे, काहीच नाही किल्ला. सॉरी जरासं आपलं मिस्टेक होते, कारण आपण पहिल्यांदा चालू इथं. फक्त व्ह्यू चांगला आहे बा इकडे आला तर या, काही विषय नाही. असं म्हणलं की मी येऊ नका, या इकडे, कारण व्ह्यू चांगला आहे. व्ह्यू बघ असला आहे डेंजर. तर रस्त्यात सगळी असे आडवं माकडं येऊन बसल्यात, कसं जायचं काही विषय काय ना, तरी पण आम्ही जाणार. तर विषय काय माहिती आहे काय, जरासं इथं रोड चुकण्याचं कारण आहे, कारण आम्ही दोनदा चुकलोय. तर काय विषय माहिती आहे काय, एक कॅनल लागतो इथं, एक मिनिट तुम्हाला सांगतो. तर एक कॅनल लागतोय, कॅनल लागला की नाही तर इकडे वळायचं, इकडे जायचं स्ट्रेट स्ट्रेट जायचं. तर आहे की नाही असं कच्चा रोड लागतोय, आपण आता त्या रोड होतो, इकडे आहे की नाही इकडं डायरेक्ट स्ट्रेट जायचं खाली. तर रोड बा कसला डेंजर आहे, डेंजर आहे, डेंजर म्हणजे डेंजर. हळू घे फक्त गाडी इथनं. आणि व- व- आणि किती वर वर चढणार का तुला गाडीवरनं?
चढणार की नाही चढवायला.
तर विषय काय माहिती काय, इथे गाडी लावली आता, गाडीला आपल्याला चालत जायचं पुढं, जवळच आहे काय विषय नाही. तर चला बघूया काय काय विषय. एकदम सुमसान एरिया, एकदम सुमसान एरिया आहे सुमसान. तर या असा रोड आहे बारका, इथनं आपल्याला चालत जायला लागते. काय विषय नाही, गाडी इथंपर्यंत येत्या, इथनं आपल्याला चालत जायला लागते. तर जाऊया चला.
ॲडव्हेंचर लाईन
तर आहे की नाही, ते एक पाटी लिहिलं बारकी धबधब्याकडे म्हणून, मला दाखवतो बघा. आहे काय धबधब्याकडे. तर इकडे स्टेट जायचं आहे. तर आता विषय काय झाला आहे, एवढ्या पूर्ण जंगलामध्ये, जंगल जंगलच म्हणू शकताय, इथं कोणच नाही, मी आणि अनिकेतच आहे फक्त. आणि आहे की नाही हे बघा पुढं काय विषय नाही आणि इकडे धबधबा आहे. चला खाली बघून चला. कुठलाही व्हिडिओ करताना असे भावनिक कष्ट घ्यायला लागतात. सर आम्ही आहे की नाही काट्यातनं कुट्यातनं चाललोय. हे बघा काय
ते असलेच नाही
मी आले म्हणलं तर याच पाहिजे. केस केस आता केस.
काय
तर आता धबधब्याच्या लाईननं चाललोय आम्ही. म्हणजे काय झाले आता, म्हणजे असं जंगल टाईपचं विषय संपला आता आणि असं दगड आल्यात खाली आमच्या. फक्त एक विषय काय झाला माहिती काय, आम्ही आम्हाला धबधबा दिसणार काय विषय नाही, फक्त आहे की नाही तिथं पाणी नसणार आहे एवढं मात्र आहे. शेवाळ्याचा पाणी पाणी. तर फायनली आपल्याला आहे की नाही घावलंय. पण भावनो एक नंबर प्लेस आहे. पाणी आहे काय विषय नाही आहे. म्हटलं तुम्हाला पाणी नाही आहे, पण पाणी आहे. हे बघा, फक्त फक्त काय विषय आहे, जरासंच पाणी आहे, तरी पण आम्ही आलोय. तर चला, फक्त दगड बघा किती मोठे आहेत बघा. आता आहे की नाही एवढं लांब आलोय आणि पाण्यात गेलो नाही होणार काय विषय नाही. आता धबधब्याला पाणी असू दे किंवा नसू दे, पण धबधब्यात जाणं हे इम्पॉर्टंट आहे. कपडे काढले आता, चला पाण्यात. काय आता दोन मिनिटं फक्त आहे, दोन मिनिट पण म्हणत नाही मी, दोन सेकंद फक्त आहे की नाही पाण्यामध्ये पाय ठेवलेलो, असलं गार लागलं की नाही, असलं गार. आणि तिथं जाते समोर, हो तिथं जात,
इथं जातो की ह्यात या दगडावर पाणीच आहे की
दगडावर नाही, पाण्यात पाय घाल, बस तिथं आणि पाण्यात पाय घाल. आणि मला सांग दोन सेकंद घाल फक्त. हा घाल, हा घाल, चालते घाल, जा पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
इथं जातो की मग.
लय गार आहे लय आता.
पुढे जा की दोन दोन मिनिट थांबून दाखव फक्त पाण्यात. पाण्यात पाय ठेव.
लय गार आहे लय.
पायाला असं हे होईना.
गार लागाली की खोया.
एवढं गार कधी बघितलंस काय?
बर्फ बर्फ.
तर विषय काय झाला माहितीये काय, पाण्यात आता काय झालं माहितीये काय, कपडे काढून आलो इथं डायरेक्ट. आणि की नाही मला वाटलं पाणी गार नसणार आहे, पण विषय काय झाला माहितीये काय, जरासा आहे की नाही पाण्यामध्ये असं पाय घातलो, नाही पण नाही दोन मिनिटं पण नाही, फक्त दोन सेकंद पाय पाण्यामध्ये पाय घातलोय, असलं थंड लागले, असलं थंड की डायरेक्ट पाण्यात जायचं कॅन्सल केलं. म्हणजे काय झालं माहिती आहे का, सूर्याची किरणच येत नाहीत, मग पाणी गरम व्हायचा विषयच नाही आहे. म्हणून आहे की पाणी सगळं पूर्ण म्हणजे पूर्ण गार झाले पाणी. आणि एवढं गार झाले, आपण जसं फ्रीजमध्ये हात ठेवतो की नाही आता थंडीच्या ह्याच्यामध्ये, तसलं गार झाले. फक्त एक चांगला विषय काय माहिती काय, पाणी ह्या पाण्यात बसणं चांगलं काय, असं वाईट नाही, पाणी काय विषय नाही. आणि आहे की नाही बाकी म्हणजे आहे की नाही पाण्याचं सांगायला गेलं की एवढं इथं इथंपर्यंत पाणी आहे, काय विषय नाही आत उतरला की. आणि आहे की नाही वाईट गोष्ट सांगायचं म्हटलं की आमच्याच घडल्या तर पाण्याला हे आपलं काय ते धबधब्याला पाणी नाही आहे, बाकी सगळं क्वालिटी आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे की नाही वातावरण एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, असं आहे म्हणे निवांत वाटते, निवांत, एवढा भारी विषय आहे. तर आहे की नाही नक्की आहे की नाही या प्लेसला व्हिजिट करा. तर विषय काय झाला माहिती आहे काय, झाल्या तिथलं सगळं शूट घेतले. जर तुम्हाला असे नवीन नवीन अजून प्लेस बघायचे असतील तर आपल्या आयडीला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर आणि जाता नाही सबस्क्राईब तेवढं करा. चला आता डायरेक्ट भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.